दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे, बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वतीने वाडा तालुक्यातील जनतेस रुग्णवाहिका सेवा रुजू. आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर वाडा तालुक्यातील ग्रामीण भागातील आरोग्य सेवेचा व जनतेचा विचार करून खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे बाल्यामामा यांच्या वतीने व समाजसेवक परेश म्हात्रे साहेब यांच्या हस्ते धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टकडून रुग्णसेविकेचं लोकार्पण करण्यात आलं. यामुळे ग्रामीण भागातील जनतेची चांगली रुग्णसेवा करण्याची संधी खासदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये झाली आहे. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा या ब्रीदवाक्याचं गांभीर्य घेऊन रुग्णवाहिका 24 तास जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध राहील असे आवाहन करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे, उपजिल्हा प्रमुख प्रकाश केणे, तालुका प्रमुख निलेश पाटील, शहरप्रमुख प्रमोद घोलप, ज्येष्ठ शिवसैनिक व पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. या रुग्णवाहिकेचं उद्घाटन कट्टर शिवसैनिक मानसिंग रजपूत यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला किरण दुपारे, पालघर जिल्हा प्रतिनिधीची रिपोर्ट.
ये ना इकडे.
आहे ना, आहे ना. आणि दसरा
थोडा मागे सर.
हा आपला आनंदाचा दिवस, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त.
बस.
प्रथम वाडे शहर तालुक्यातील सर्व नागरिकांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आमच्या पक्षाच्या वतीनं दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर नवरात्राचे जे उपक्रम राबवले, अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सण साजरे केले. पावसाने अवकाळी असा पाऊस पडून अनेक लोकांचा, शेतकऱ्यांचा खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर त्यांना सुखीचे दिवस येवो ही आजच्या दसऱ्याच्या दिवशी मी प्रार्थना करतो. त्याचबरोबर भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे परमशिष्य आपल्या भिवंडीचे खासदार सुरेश बाळेमामा म्हात्रे यांच्या अथक माध्यमातून, प्रयत्नातून आणि त्यांचे पुतणे परेश कृष्णा म्हात्रे उद्योजक यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वाडा तालुका या शाखेला एक रुग्णवाहिका त्यांनी आज दसऱ्याच्या निमित्तानं वाडे तालुक्यातील जनतेकरता उपलब्ध करून दिलेली आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ॲम्ब्युलन्सचा शिवसेना पक्षातर्फे तालुका प्रमुख उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, सर्व उपतालुका प्रमुख, उपशहर प्रमुख यांच्या माध्यमातून ही ॲम्ब्युलन्स जनतेसाठी कायमस्वरूपी उपलब्ध असेल. दिवसा, रात्री, अपरात्री काही घटना घडल्या त्या शिवसैनिक सहभागी असतातच घटना त्या ठिकाणी मदत करण्यासाठी, व तात्काळ पक्षाची एक ॲम्ब्युलन्स असावी आणि ती एक हक्काचं ॲम्ब्युलन्स आज उपलब्ध झालेली आहे. दसऱ्याच्या निमित्तानं वाडे तालुक्यातून अनेक शिवसैनिक ज्येष्ठ श्रेष्ठ आज विचारांचं सोनं लुटण्यासाठी, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही आता वाड्यातून रवाना होत आहोत. आणि जी खासदार साहेबांनी जी रुग्णवाहिका आज दिलेली आहे तिचा प्राथमिक स्वरूपात आम्ही आमचे संस्थापक मार्गदर्शक ज्येष्ठ शिवसैनिक उपजिल्हा प्रमुख प्रकाशभाऊ केणी यांच्या निवासस्थानी त्यांच्या शुभ हस्ते पूजन करून आम्ही औपचारिक रुग्णवाहिकेचं उद्घाटन केलं आहे. त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ शिवसैनिक मानसिंग राजपूत यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आज ही ॲम्ब्युलन्स, ही रुग्णवाहिका जनतेला, जनतेसाठी, तळागाळातल्या लोकांसाठी ही कायमस्वरूपी उपलब्ध असेल. आपला कधीही आपल्याला संपर्क आम्ही नंबर देत आहोत, त्याप्रमाणे आपण संपर्क करून आपल्याला ॲम्ब्युलन्स ही त्या ठिकाणी उपलब्ध होईल, चालकाचा नंबर उपलब्ध होईल आणि आपल्याला सर्व सेवा देण्याच्या उदात्त हेतूने आजच्या दसऱ्याच्या निमित्तानं आम्हाला जी खासदार साहेबांनी, आम्हाला जी उद्योजक परेश म्हात्रे साहेबांनी यांनी जी ॲम्ब्युलन्स दिलेली आहे याचे त्याच्यासाठी आम्ही शतशः त्यांचे आभार व्यक्त करतो आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व सार्वजनिक संस्था, सर्व राजकीय पक्ष.